महाराष्ट्र सरकारने ओबीसी समाजाचं आरक्षण संपवण्याचा जो 2 सप्टेंबरचा GR आणला होता, त्याच्यामध्ये आम्ही आक्षेप घेतला होता सरकारकडनं. पण सरकारने आम्हाला असं सांगितलं होतं की याच्यामध्ये जर काही चुका झाल्या, काही तुम्हाला याच्यात चुकीचं आढळून आलं तर आपण निश्चित आमच्याकडे या, आम्ही त्याच्यावर कारवाई करू, जर जमलं तर आम्ही गुन्हे दाखल करू. तर या अनुषंगाने आम्ही सरकारला असं आठवण करून दिलं की तो GR यायच्या आधी ओबीसी आरक्षण प्रचंड प्रमाणात अतिक्रमण झालेलं आहे. ओबीसी समाजाचं आरक्षण चोरून बरेच जण खोटे दाखले काढून त्याच्यामध्ये निवडणुका लढून ऑलरेडी ओबीसीचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे, तर आपण हा GR काढू नका. त्याच्यामध्ये सरकारने आम्हाला सांगितलं, जर असं कुणी केलं असेल तर तुम्ही आमच्या निदर्शनास आणा, आम्ही निश्चित त्याच्यावर कारवाई करू. त्या अनुषंगाने आम्ही ज्यांनी खोटे दाखले घेतलेत याची जी आमच्याकडे यादी आहे त्याच्याप्रमाणे आम्ही सगळ्यांचे फाईल मागवायला सुरुवात केली माहितीच्या अधिकाराखाली. त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाची फाईल आम्ही मागवली केंद्रीय नागरी हवाई उड्डयन राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, पुणे लोकसभेचे खासदार यांची. त्याच्यामध्ये अतिशय धक्कादायक बाब आमच्यासमोर आली की त्यांची जात पडताळणीची फाईल ही पुणे जात पडताळणी समिती क्रमांक 3 यांच्याकडनं गहाळ झालेली आहे. वास्तविक आम्ही फक्त त्यांची फाईल मागवली नव्हती, तर त्यांची व्हॅलिडिटी, त्यांचा अर्ज, त्यांचं फाईल व्हॅलिडिटी देण्याचा क्रमांक ह्याची एक प्रतच त्यांना दिली होती. इतकं स्पेसिफिक मागणी केली असताना देखील जर फाईल गायब झालेली असेल तर ही निश्चित गंभीर बाब आहे. मुळात ही गायब झाली आहे, गहाळ झाली आहे का याच्यामध्ये काय दुसरं षडयंत्र आहे हे पाहणं फार उत्सुकतेचं राहील. पण याच्यामध्ये असं आहे की आम्ही सरकारला सांगतो ही लवकरात लवकर आपण हे सगळं प्रकरण निपटावं, ही फाईल आम्हाला द्यावी, ही माहिती आम्हाला द्यावी आणि त्याच्या अनुषंगाने आपण निश्चितच याच्यापुढं आम्ही खुलासे करू आणि सरकारला भाग पडू की या संदर्भात आपण कारवाई करावी.
कधीपासून आपण ही अर्ज प्रक्रिया करत आहात? तुमच्या कधी निदर्शनास आलं की अशा प्रकारचा घोळ आहे म्हणून?
नाही, मुळात 2007 साली यांनी निवडणूक लढवली होती नगरसेवक होण्यासाठी ओबीसी आरक्षणामधनं. आमच्या त्याच वेळेस लक्षात आलं, पण त्याच्यामध्ये काय झालं की कदाचित राहून गेलो, काही कुणी केसेस वगैरे केल्या, त्या केसेस चालू आहेत अजून, त्याच्यात अजून काही निकाल आलेला नाही म्हणून आम्ही थांबलो होतो. पण सरकारने आम्हाला याच्यामध्ये नवीन पद्धतीने सांगितलं की तुम्ही आमच्या निदर्शनास या बाबी आणा. 50% ओबीसी आरक्षण हे खोट्या कुणबी दाखल्यांनी ऑलरेडी गेलेलं आहे. ही बाब आम्ही सरकारच्या लक्षात आणली आणि हे खूप गंभीर विषय असं त्यांना सांगितलं. ओबीसी समाज जो 52% त्याच्या संविधानिक, न्यायिक, कायदेशीर हक्क सगळे हिरावून घेतले जात आहेत, तर ही अतिशय गंभीर बाब आहे. त्यामध्ये सरकारने तात्काळ लक्ष द्यावं. ओबीसी उपसमितीचे अध्यक्ष महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आम्हाला आश्वासन दिलं की तुम्ही जर अशी बाब आमच्यासमोर आणली तर आम्ही निश्चित कारवाई करू. त्या अनुषंगाने पुन्हा हे फाईल काढण्याचं प्रकरण आम्ही सुरू केलं आणि त्याच्यामध्ये पहिल्याच प्रकरणामध्ये फाईल गहाळ असल्याचं आम्हाला कळलं. ही बाब आता आम्ही सरकारच्या निश्चित निदर्शनास आणू, बघू याच्यावर सरकार काय कारवाई करतंय ते.
बरं, एकंदरीत सरकारकडनं जर काही कारवाई झाली नाही तर तुमचा काय समोरचा अजेंडा असणार आहे?
नाही, मुळात आता विषय आहे की आम्ही आता याच्यामध्ये परत सेकंड अपील करणार आहे, थर्ड अपील करणार आहे. त्या प्रोसिजरनी जी माहिती आमच्याकडे येईल त्या अनुषंगाने बघू काय होतंय. पण जर हे झालं नाही तर निश्चित याच्यामध्ये जर सरकार जर एखादा दाखला देत असेल आणि त्याच्या फाईल जपून ठेवत नसेल तर याच्यात निश्चित सरकारकडनं कुठेतरी काहीतरी घोळ होतोय. आणि ही अतिशय गंभीर बाब आहे की सरकार एक दाखला देते आणि त्याचं कुठलाच फाईल बॅकअप ठेवत नाही. म्हणजे एखादा जण चुकीचे डॉक्युमेंट्स घेऊन दाखला घेऊ शकतो आणि ती फाईल गायब करू शकतो. तर मग अशा पद्धतीने पूर्ण आरक्षणाचा वाट्टाबळच होईल, संविधानिक अधिकारांचा पूर्ण नायनाट होईल. असं होऊ नये म्हणून सरकारने काहीतरी पावलं उचलावी. आपण एकीकडे डिजिटल इंडिया म्हणतो आणि त्याच्यामध्ये ह्या अशा बेसिक फाईल जी भेटत नसतील तर आपलं सरकार किती कामचुकारपणा करतंय हे बघणं हे दिसतंयच सगळं.